चाकुने भोसकून एकाचा निर्घृण खून, जुन्या वादातून रागातून कुंडलवाडीत काढली घटना. SANGLI च्या वाळवा तालुक्यातील कुंडलवाडी येथे जुन्या वादातून एका इसमाचा खून करण्यात आलेला आहे. सिद्धेश्वर काळे, वयवर्ष अंदाजे 55, राहणार वाळूज, जिल्हा संभाजीनगर या इसमाचा चाकूने भोसकून खून करण्यात आलेला आहे. या प्रकरणी कुळक पोलीस ठाण्यामध्ये संशयित वारलेस पवार यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. मयत आणि संशयित दोघेही कुंडलवाडी या ठिकाणी त्यांच्या नातेवाईकाच्या घरी गेले होते. मात्र ज्यावेळी या दोघांमध्ये वाद झाला आणि संशयित वारलेस पवार यांनी जुना राग मनात धरून सिद्धेश्वर काळे यांच्या छातीत चाकू भोसकून खून केला आहे. मयत आणि संशयित हे दोघेही नातेवाईक असून या प्रकरणी दोघांच्या नातेवाईक असणाऱ्या अमर काळे यांनी कुरळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली असून अधिक तपास कुरळ पोलीस करत आहेत. मात्र या खुनाच्या घटनेनं कुरळपमध्ये खळबळ उडालेली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.